सायबर सेल मार्फत नागरिकांची होणारी फसवणुकीपासून वाचण्यासाठी ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या वतीने एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान जनजागृती. ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या वतीने एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान सायबर गुन्हे जनजागृती महिना साजरा केला जात आहे. नागरिकांची ऑनलाईन आर्थिक फसवणूक मोठ्या प्रमाणात केली जात आहे. काहींना लिंक पाठवलं जातं आणि त्यावर क्लिक केले की अगदी काही सेकंदात त्यांचे त्या व्यक्तीचे बँक अकाउंटमधून पैसे काढले जातात. तर काही व्यक्तींना फोन करून ओ टी पी मागितला जातो. यामार्फत ही मोठी प्रमाणात लूट केली जात आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांची यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात आहे. या सर्व गोष्टींपासून नागरिकांची होणारी लूटमार थांबविण्यापासून ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या वतीने एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान सायबर गुन्हे जनजागृती महिना साजरा केला जात आहे.
सध्या आपण बघतोय की गुन्हे आणि गुन्हेगारीचे स्वरूप बदलत चाललेले आहेत. यामध्ये आपण प्रामुख्याने बघतो की सायबर गुन्हेगारी फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहेत. सायबर गुन्ह्यांमध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये आर्थिक फसवणूक ही फार मोठ्या प्रमाणात होते. यामध्ये आपण बघतो की ओ टी पी शेअर करायला सांगितला जातो आणि काही क्षणार्धात लाखो रुपयांची फसवणूक केली जाते. त्याचप्रमाणे काही प्रकरणामध्ये आपण बघतो की लिंक शेअर केली जाते लिंक शेअर केली जाते ती लिंक ओपन करायला सांगितली जाते, त्याद्वारे मोबाईल हॅक केला जातो, त्याद्वारे लाखो रुपयांची आर्थिक फसवणूक काही क्षणार्धात केली जाते. त्याचप्रमाणे आपण बघतो की सेक्स्टॉर्शनचे गुन्हे आहेत, त्याद्वारे देखील आर्थिक फसवणूक वेगवेगळ्या कारणांना बळी पाडून कर केली जाते. आणि आपण बघतो की आता सध्या डिजिटल अरेस्ट हा जो प्रकार आहे त्यामध्ये देखील डिजिटल अरेस्टची भीती घातली जाते आणि आर्थिक फसवणूक केली जाते. तर आता या आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आपले महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला मॅडम यांच्या संकल्पनेतून आपण आपल्या ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री स्वामी सर तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री मित्तल सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम राबवणार आहोत. असेच उपक्रम आपण आपल्या शहापूर उपवि उपविभागामध्ये देखील राबवणार आहोत. यामध्ये आपण विविध शाळा कॉलेजेसमध्ये वर्कशॉप घेणार आहोत. आपण सिनियर सिटीजनसाठी स्वतंत्र वर्कशॉप घेणार आहोत. आपल्याकडे ज्या कंपन्या आहेत, गोडाऊन्स आहेत, त्या ठिकाणी देखील आपण विविध वर्कशॉप घेणार आहोत. आपण यामध्ये पथनाट्यांचं आयोजन करणार आहोत. आपण वॉकॅथॉन घेणार आहोत आणि आपण यामध्ये सोशल मीडियाचा वापर करून फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम याचा वापर करून देखील जनतेमध्ये अवेअरनेस पसरवणार आहोत. यामध्ये आपला प्रमुख हेतू हा आहे की जास्तीत जास्त जनतेपर्यंत आपल्याला पोहोचून त्यांना सायबर गुन्हे काय आहेत, गुन्ह्यांचे प्रकार काय आहेत, कशा प्रकारे केले जातात आणि या गुन्ह्यांपासून आपला स्वतःचा बचाव कसा करायचा आहे याबाबत आपण लोकांमध्ये जनजागृती करणार आहोत. अशा प्रकारचे कार्यक्रम घेण्यास आपल्याकडे सुरुवात झालेली आहे. आपल्या माध्यमातून मी जनतेला एक आवाहन करू इच्छितो की सावधान राहा, सतर्क राहा आणि आपली फसवणूक होण्यापासून स्वतःचा बचाव करा.
आणि आपल्या जे कोणी नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, त्यांना देखील सांगा की सायबर फसवणूक कशाप्रकारे केली जाते आणि त्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा.